कपडे वाळत घालणं हे सिस्टीम नाहीये. त्यांना कंट्रोल करण्यासाठी हे कंट्रोल पॅनल आहे मोठं. तुम्ही अमेरिकेतील घरात गॅरेज सुद्धा स्वतःच, हे त्याचं मेन कंट्रोल युनिट आहे. फूड डिस्पोजल युनिट आहे इकडे. हाय, हॅलो, नमस्कार. मी Shweta खरोटे तळेगावकर तुमचं सगळ्यांचं आपल्या चॅनलवर स्वागत करते, ज्याचं नाव आहे Moments with Shweta. अजूनपर्यंत तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. आणि आजचा आपला विषय आहे अमेरिकेतल्या घरात कुठल्या कुठल्या गोष्टी वेगळ्या आहेत ते आपण आज बघणार आहोत. अमेरिकेत घर तुम्ही रेंटवर घ्या किंवा स्वतःचं घर घ्या, तिथे पाच ते सहा गोष्टी ऑलरेडी तुम्हाला दिलेल्या असतात. तर त्या पाच ते सहा गोष्टी कोणत्या आहेत ते मी तुम्हाला दाखवते. इथल्या घरात ऑलरेडी जे दिलेलं असतं त्यात आहे फ्रीज, त्यानंतर आहे मायक्रोवेव्ह, मग अवन, गॅस स्टव, मग इथे तुम्हाला दिसेल त्यांनी डिशवॉशर दिलेला आहे, त्यानंतर वॉशिंग मशीन आणि ड्रायर. तर ह्या गोष्टी बिल्डरने ऑलरेडी तुम्हाला दिलेल्या असतात घरामध्ये, किंवा जे रेंटवर घेणार असाल तर लँडलॉर्ड तुम्हाला ह्या सगळ्या गोष्टी घरामध्ये इन्क्लूड करून देतं. अमेरिकेतील घरात कपडे वाळत घालणं ही कन्सेप्टच नाहीये, कारण इकडे हे वॉशिंग मशीन आणि ड्रायर ऑलरेडी आपण घेतलेले असतात. तर वॉशिंग मशीनमध्ये वॉश करून कपडे आपण जेव्हा ड्रायरमध्ये टाकतो ते ड्रायर इतकं पॉवरफुल आहे की त्यात कपडे हीट होऊन बाहेर निघतात. आपण फक्त घड्या घालून कपडे ठेवून द्यायचे, कपडे वाळत टाकले जात नाहीत. अमेरिकेतील घरात अजून एक वेगळी गोष्ट आहे ते म्हणजे फायर प्लेस. तुम्ही इथे बघू शकतात, हे आमच्या घरातील फायर प्लेस आहे. आणि मिनिसोटा स्टेटमध्ये मॅन्डेटरी त्यांनी कंपल्सरी प्रत्येक घरात एक तरी फायर प्लेस असलं पाहिजे हे कंपल्शन केलेलं आहे. सो हे फायर प्लेस आहे, हे इंडियन घरात आपल्याला क्वचितच बघायला मिळतं. इकडे हे कंपल्सरी फायर प्लेस म्हणजे आपली अगदी सोप्या भाषेत सांगायचं तर शेकोटी. इकडे टेम्परेचर असं आहे, क्लायमेट असं आहे, मायनस थर्टी फाईव्ह डिग्रीपर्यंत टेम्परेचर जातं, त्यामुळे हे कंपल्सरी फायर प्लेस असणं गरजेचं आहे. एक अजून एक वेगळी गोष्ट आहे जी मी तुम्हाला दाखवणार आहे. तुम्ही बघू शकतात माझ्या हातात काय आहे. हे आहे वॉटर लिकेज डिटेक्टर. हो, कसं आहे की इकडची घरं लाकडी आहेत, त्यामुळं खाली पाणी सांडणं किंवा पाणी लीक होणं अशा गोष्टी जर झाल्या तर हे डिटेक्टर लगेचच या सायरन सारखं वाजायला लागतं. तर ही बेल वाजली की समजायचं आपल्याकडून कुठेतरी पाणी, आयदर पाणी लीक होत आहे और आपल्याकडून पाणी सांडलेलं आहे. तर इथं पाणी सांडलं की हे डिटेक्टर लगेच अलार्म, हा अलार्म लगेच वाजायला लागतो. तर आत्ता मी जे तुम्हाला वॉटर लिकेज डिटेक्टर दाखवलं तर हे त्याचं मेन कंट्रोल युनिट आहे, कंट्रोल सिस्टम आहे. तुम्ही बघू शकता तिकडे.
हे त्याचं मेन कंट्रोल युनिट आहे. तर याच्या थ्रू आपल्या एकतर मोबाईल ॲप असतं ते किंवा एस एम एस किंवा मेल अशा तिन्ही गोष्टींवर आपल्याला हे लगेच समजून जातं की आयदर तुमच्याकडून पाणी सांडलेलं आहे ऑर कुठेतरी लिकेज आहे. तर लगेचच त्याचा बंदोबस्त आपल्याला करावा लागतो, कारण ही लाकडी घरं आहेत, पाण्यामुळे लिकेज होऊन घरं लागलीच खराब होतात. तर असं हे छान काम करतं हे वॉटर लिकेज डिटेक्टर. त्यानंतर अमेरिकेतील घरात अजून एक वेगळी गोष्ट आहे, ती म्हणजे स्मोक अलार्म. तुम्ही बघू शकतात वरती, हा आहे माझ्या घरातील स्मोक अलार्म. तर हा स्मोक अलार्म कशासाठी असतो तर मी तुम्हाला सांगते. म्हणजे अमेरिकेत सगळी लाकडी घरं असल्यामुळे त्या आग वगैरे लागली तर ह्याला जास्त धोका असतो, त्यामुळं ते डिटेक्ट करावं. जरा काही धूर वगैरे झाला तर तिथे लगेचच डिटेक्ट करतो तो स्मोक अलार्म. यासाठी स्मोक अलार्म असतो घरात. आपल्या भारतात कसं आपण की एकाच वॉशिंग मशीनमध्ये कपडे धुतले पण जातात आणि ड्राय पण होतात, तर तसं इथे नाही आहे. इकडे मशीन वेगळं असतं आणि ड्रायर वेगळं असतं, कारण ड्रायरची पॉवर खूप जास्त असते, कपडे हीट होऊन बाहेर निघतात. तुम्हाला मी दाखवते कसं असतं. इकडे हे अगदी आपलं नॉर्मल मशीनसारखं आहे, आपण फक्त ऑन करायचं, then आपल्याला किती मिनिटसाठी लावायचं किंवा किती टायमिंगसाठी लावायचं ते आपण सेट करायचं इथून, आणि इकडून आपण स्टार्ट करायचं. आणि खाली मी तुम्हाला दाखवते, ड्रायरमध्ये इतकी मोठी कपॅसिटी असते कपड्यांची. आणि इकडे लॉन्ड्री सिस्टीम आहे, वीकली कपडे धुतले जातात आपले. त्यानंतर इकडे यांनी clean filter after each use असं दिलेले आहे. ही मेश आपल्याला प्रत्येक वेळी ड्रायर करताना किंवा कपडे ड्राय करताना ही क्लीन करावी लागते. क्लीन केल्यानंतर आपल्याला नेक्स्ट टाईम पुन्हा नेक्स्ट टाईम कपडे करा ड्राय करायला आपण रेडी. खूप छान ड्राय होतात कपडे, माझा आत्तापर्यंतचा एक्सपिरियन्स सांगते, खूप छान वर्क आहे त्याचं. त्यानंतर ह्या ड्रायरबद्दल एक वेगळी गोष्ट सांगायची ती अशी, ते फक्त हे इलेक्ट्रिसिटीवर काम नाही करत, यात आपलं गॅससुद्धा काम करतो, कारण हे ड्रायर हिटिंग ड्रायर आहे. क-, कपडे हीट होऊन बाहेर निघतात, त्यामुळे जशी इलेक्ट्रिसिटी लागते ह्या ड्रायरमध्ये तसं ह्या ड्रायरमध्ये आपल्याला गॅसची सुद्धा गरज आहे. गॅस पाईपलाईनसुद्धा अटॅच आहे ह्या ड्रायरला, जेणेकरून कपडे हीट ड्राय होऊन बाहेर निघतील. अमेरिकेतल्या किचनमध्ये एक वेगळी गोष्ट आहे जी मी तुमच्या सगळ्यांसोबत शेअर करणार आहे, फूड क्रशर किंवा फूड डिस्पोजल युनिट. तर ते कसं आहे मी तुम्हाला दाखवते. कसं असतं की अ, अमेरिकेतल्या घरात खरकटं आपण जे ख-, भांड्यांमधून खरकटं काढतो ते डस्टबिनमध्ये टाकण्याचं असं काही कन्सेप्ट नाही आहे. इथे फूड क्रशर किंवा फूड डिस्पोजल युनिट असतात. तर ते काय असतं आणि कसं असतं ते मी तुम्हाला एक्सप्लेन करणार आहे. इथे आपण जे, अ, आपण जी भांडी साफ करतो, तुम्ही बघू शकाल, मी तुम्हाला दाखवण्यासाठी थोडं खरकटं ठेवलं आहे इथे. आपण भांडी साफ केल्यानंतर जे खरकटं इथे निघतं ते आपण डस्टबिनमध्ये थ्रो न करता इथे हे एक, अ, तुम्ही खाली बघू शकता, हे फूड डिस्पोजल युनिट आहे इकडे. तर इथे ब्लेड्स असतात आणि इथे मोटर असते तुमची. जेव्हा तुमचं खरकटं इथे क्रशरमध्ये क्रश होतं ते आणि सुवेज थ्रू ह्या पाईपमधून ते खरकटं निघून जातं. तर इथे डस्टबिनमध्ये टाकण्याची कन्सेप्ट नाही आहे खरकटं. मी तुम्हाला करून दाखवणार आहे, तुम्ही बघू शकता. तर हे फूड क्रशर किंवा फूड डिस्पोजल युनिट कसं वर्क करतं ते आपण बघूया. तुम्ही इथे बघू शकता, इथे थोडं खरकटं आहे आणि तिथे स्विच असतो डिस्पोजल युनिटचा, तर तो आपण ऑन करूया आणि तुम्ही इथे बघू शकाल, हे जेव्हा फूड क्रशर आपण ऑन केलं, तुम्ही इथे बघू शकतात, मी जेव्हा स्विच ऑन केलं तेव्हा डिस्पोजल युनिट ऑन झालं आणि इथलं जे खरकटं होतं ते क्रश होऊन खाली ह्या डिस्पोजल युनिटमध्ये गेलं आणि अशा प्रकारे इथलं खरकटं क्लीन केलं जातं. तर याला म्हणतात फूड क्रशर किंवा फूड डिस्पोजल युनिट. तर ही एक वेगळी गोष्ट आहे अमेरिकेतील किचनमध्ये. अजून एक वेगळी गोष्ट आहे ती म्हणजे एच वॅक कंट्रोल सिस्टीम. तर हे त्याचं थर्मोस्टॅट कंट्रोल आहे, तुम्ही बघू शकता तिकडे माझ्या घरातले आत्ता सेवन्टी वन सेवन्टी सेवन इकडे फॅरेनाईटमध्ये टेम्परेचर मेजर केले जातं. आपल्या इकडे जसं डिग्री सेल्सिअसमध्ये आहे तसं इकडे फॅरेनाईटमध्ये. तर ते एकवीस ते पंचवीसमध्ये आम्ही ठेवतो. तुम्ही बघू शकतात आत्ता seventy one to seventy seven आहे माझं घरातलं टेम्परेचर. तर हे थर्मोस्टॅट कंट्रोल सिस्टीम काय करतं की तुमच्या घरातलं एअर कंडिशनिंग आणि कुलिंग ह्या सगळ्याचं कंट्रोल जे करतं ते म्हणजे थर्मोस्टॅट कंट्रोल, आणि ते एच वॅक सिस्टीमच्या अंडर येतं. आणि हे आहे एअर एक्सचेंजर. तर एअर एक्सचेंजर काय करतं की आपल्या घरातली हवा, अगोदरची जुनी हवा बाहेर टाकायची आणि बाहेरची नवीन फ्रेश हवा मध्ये आणण्याचं काम हे एअर एक्सचेंजर करतं. तर हे तर फक्त युनिट्स आहेत जे आपल्याला इंडिकेट करतं किंवा वर वर फक्त आपल्याला दिसतंय. याच्या मागे खूप मोठे सिस्टीम आहे, खूप मोठं युनिट आहे, ते आपण बघायला खाली बेसमेंटमध्ये जाऊया. तर अमेरिकेतल्या घरांना कंट्रोल करण्यासाठी हे कंट्रोल पॅनल आहे मोठं, तुम्ही माझ्या मागे बघू शकता. ही पूर्ण सिस्टीम अमेरिकेतल्या घरांना कंट्रोल करते. तर मी वर सांगितल्याप्रमाणे ही आहे ती एच वॅक कंट्रोल सिस्टीम, जी आपल्याला एअर कंडिशनिंग, कुलिंग, हीटिंग ह्या सगळ्यात मदत करते. हे आहे एच वॅक सिस्टीम. आणि तुम्ही इकडे बघू शकता एअर फिल्ट्रेशनसाठी इथे त्यांनी एक जागा दिलेली आहे जे आपल्याला एअर फिल्टर्स, तुम्ही हे बघू शकता, हे एअर फिल्टर्स आहेत, हे इथे फिट करावे लागतात आपल्याला. हे दोन दोन महिन्यात एअर फिल्टर्स चेंज करावे लागतात. ही त्याच्यासाठीची जागा त्यांनी दिलेली आहे. आणि हे एअर फिल्टर चेंज करण्याची वेळ झाली की वरती ते थर्मोस्टॅट कंट्रोल सिस्टीम आपल्याला इंडिकेट डिटेक्ट करतं आणि आपल्याला ते नोटिफिकेशन दाखवतं की it's time to change your air filter.
थर्मोस्टॅटवर आलेलं रिमाइंडर तुम्ही बघू शकता, It's time to change your air filter. This is air exchanger. हे आपलं एअर एक्सचेंजर आहे जे एअर एक्सचेंज करतं. घरात येणारी हवा आणि जाणारी हवा जे चेंज करतं ते हे एअर एक्सचेंजर. अमेरिकेतल्या घरातल्या नळांना चोवीस तास गरम पाणी कसं येतं, तर त्याला हे कंट्रोल करतं. This is water heating system. हे पाण्याला ग-, पाणी गरम असण्याला हे कारणीभूत आहे. हे वॉटर हीटिंग सिस्टीम आहे, तुम्ही बघू शकता ते कसं आहे. अ, बऱ्याच जणांना प्रश्न पडतो की आपल्या इकडे जसं कॉर्पोरेशनचं पाणी असतं आणि बोरिंगचं पाणी असतं, तसं अमेरिकेत कुठलं पाणी आहे? तर अमेरिकेत सुद्धा बोरिंगचं पाणी आहे आणि त्याला सॉफ्ट करण्यासाठी इकडे वॉटर सॉफ्टनर येतात जे अट-, आपल्या कंट्रोल पॅनल रूममध्ये असतात. तुम्ही इकडे बघू शकता, हे आहे वॉटर सॉफ्टनर जे आपल्या पाण्याला सॉफ्ट करण्याचं काम करतं. तुम्ही इकडे बघू शकाल, इकडे दोन ते तीन महिन्यात आपल्याला सॉल्ट चेंज करावं लागतं. इकडे सॉल्ट तुम्ही बघू शकता तिकडे, तर यातलं सॉल्ट आपल्याला दोन ते तीन महिन्यात चेंज करावं लागतं. अजून एक गोष्ट जी अमेरिकेतील घरात वेगळी आहे इंडियातल्या घरापेक्षा, ते म्हणजे गराज. अ, हो, इकडे, इकडे गराज म्हणतात, गराज असं प्रोनाऊन्स करतात हे लोक, आपण त्याला गॅरेज म्हणतो. तर हो, अमेरिकेतील घरात गॅरेज सुद्धा स्वतःचं सेपरेट, प्रत्येकाला प्रत्येकाचं गॅरेज सेपरेट असतं. तुम्ही बघू शकतात, मी आत्ता गॅरेजमध्येच आहे, माझी आमची कार इथेच आहे. हे गॅरेज आपल्या घरात असतं जिथे आपण गाडी पार्क करतो किंवा वेगळ्या काही गोष्टी, एक्स्ट्रा काही गोष्टी तुम्ही बघू शकतात. मी माझा ट्रॅश can सुद्धा इथे ठेवलेले आहे. तर हे माझं गराज आहे. तर अशी ही एक वेगळी गोष्ट आहे की इंडियन घरापेक्षा वेगळी गोष्ट आहे जी अमेरिकेतल्या घरात असते. तर मी तुम्हाला दाखवते ते गराज. अ, तिकडे स्विच असतो त्याचा, अ, स्विच आपण ऑन केल्यानंतर इकडे, इकडे हे गराज ऑटोमॅटिक ओपन होतं आणि इथून सुद्धा आपल्याला जाळी करू शकतो आपण. तर हे असं गराज अमेरिकेतल्या घरात गराज सुद्धा असतं. तर इंडियापेक्षा अमेरिकेतील घरात काय कुठल्या कुठल्या वेग-, गोष्टी वेगळ्या आहेत हे मी तुम्हाला दाखवलं. अमेरिकेतील वेगळ्या गोष्टी जाणून घेऊन तुम्हाला कसं वाटलं ते मला कमेंट करून नक्की सांगा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर please like, share and subscribe for more videos. Thank you.